कवितेचं शीर्षक आहे लंगडी आणि कवयित्री सौ धनश्रीताई पाटील, नागपूर. पाय लचकलेला पाहून माझी लंगडी चाल, पाय लचकलेला पाहून माझी लंगडी चाल, नवरा विचारतो कसे झाले ग तुझे हाल, नवरा विचारतो कसे झाले ग तुझे हाल. आम्ही वदलो तुम्हा सांगू कशी कहाणी, आम्ही वदलो तुम्हा सांगू कशी कहाणी, स्कूटीला धडक दिली एका बुलेटवाल्यानी, स्कूटीला धडक दिली एका बुलेटवाल्यानी. नंबर प्लेट गाडीची पाहिली होती का? रंग कोणता गाडीचा तुला आठवतो का? नंबर प्लेट गाडीची तू पाहिली होती का? रंग कोणता गाडीचा तुला आठवतो का? किती किती प्रश्न नवरा विचारतो, किती किती प्रश्न नवरा विचारतो. मी म्हटले मला फक्त गाडीवाला आठवतो, मी म्हटले मला फक्त गाडीवाला आठवतो. टॉल, डार्क, हँडसम असा रुबाबदार, जिमची बॉडी आणि छाती भरदार, केसांची स्टाईल जणू विराट कोहली, आणि त्याला पाहता क्षणी माझी विकेट पडली. केसांची स्टाईल जणू विराट कोहली आणि त्याला पाहता क्षणी माझी विकेट पडली. पायात आदिदासचे शूज होते आणि मनगटावर नववे कोरे घड्याळ होते. पायात आदिदासचे शूज होते आणि मनगटावर नवे कोरे घड्याळ होते. डायमंडची अंगठी, सोन्याचे ब्रासलेट हातात चमकत होते. डायमंडची अंगठी, सोन्याचे ब्रासलेट हातात चमकत होते. कानात लहानशी बाळी आणि डोळ्यावरती गॉगल भारी. कानात लहानशी बाळी आणि डोळ्यावरती गॉगल भारी. असा चिकना हिरो पाहिला आम्ही आज भर बाजारी. असा चिकना हिरो पाहिला आम्ही आज भर बाजारी. सारे वर्णन ऐकून नवरा मात्र भडकला. सारे वर्णन ऐकून नवरा मात्र भडकला. खरंच रिकामा आहे म्हणे तुझा वरचा मजला, खरंच रिकामा आहे म्हणे तुझा वरचा मजला. काय सांगू सख्यांनो कशी निघाली वरात, काय सांगू सख्यांनो कशी निघाली वरात. एका पायाची लंगडी आता आम्ही खेळतो घरात, एका पायाची लंगडी आता आम्ही खेळतो घरात. लंगडी ही विनोदी कविता होती. कवयित्री सौ धनश्रीताई पाटील, नागपूर यांची. धन्यवाद.